हा अनुभव तुम्हाला अनेकदा आला असेल ना? एखाद्या ठिकाणी मन लावून काम करायची, अभ्यास करायची गरज आहे, पण तिथं मात्र मन लागत नाही. ध्यान करताना, नामस्मरण करताना भलतेच विचार घोंगावत असतात. आपण असतो एका ठिकाणी, पण मन मात्र अख्खं जग फिरून येतं. आता तर मनात एवढं वादळ घोंगावते की कळत देखील नाही नक्की या विचारांची सुरुवात झाली तरी कुठून, बरोबर ना? आपलं मन हे दिसत नाही, पण ते असतं आणि त्याच्याच इशाऱ्यावर आपलं जीवन चालत असतं. जसं ते म्हणल तसं आपण करतो. म्हणून तुकाराम महाराज मनाचं वर्णन करताना एके ठिकाणी म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन, सुख समाधान इच्छाते. आपलं मन जर प्रसन्न असेल अथवा स्थिर असेल तर आपण जी इच्छा करू ते सर्व साध्य होऊ शकतं. मग ते संसारातली कोणती गोष्ट असो किंवा भगवत प्राप्ती असो. आपलं मन जर आपल्या ताब्यात असेल तर आपण जसं म्हणू तसं विचार ते करतं, अन्यथा हे मन आपल्याला त्याचा गुलाम करून आपलं जीवन उद्ध्वस्त करू शकतं. म्हणून महाराज पुढे म्हणतात, मन गुरु आणि शिष्य करवी आपुलेची दास्य, प्रसन्न आप आपणास गती अथवा अधोगती. आपल्या जीवनाचं काही सार्थक करायचं असेल, काही मिळवायचं असेल तर मन हे आपल्या ताब्यात असायला हवं, अन्यथा आपल्या जीवनाची अधोगती होईल. आतापर्यंत आपण मनाचे गुलाम म्हणून काम करत आलो आहोत. त्याला जसं वाटल तसं आपण करतो. मनाला वाटलं झोपायचं तर आपण झोपतो, त्याला वाटलं नशा करायची तर आपण करतो. अशी सगळी वाईट कामं मन आपल्याकडून करून घेतं, कारण मनाला वाईटातच जास्त आनंद मिळतो. जर खरंच एक आनंदी सुखी आयुष्य जगायचं असेल तर मनाला आपलं शिष्य करून त्याच्यावर राज्य करायला हवं, तरच आपल्याला सुख मिळेल. पण हे एवढंही सोपं नाही. जर आपण मनाला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला तर ते आपल्याला घाबरवण्याचा प्रयत्न करील, आपल्याला त्रास देईल, आपल्या बुद्धीला चुकीचं ठरवल. आणि या सगळ्यातून सावरून जर तुम्ही मनाला ताब्यात घेतलं तर तुम्हाला कधीच दुःख होणार नाही, कारण सुख आणि दुःख हे सर्व मनाचे खेळ आहेत. मन फक्त आणि फक्त नामस्मरण करून आपल्या ताब्यात येऊ शकतं, कारण मनातील विचारांना खोडून काढण्याचं काम फक्त नामस्मरण करतं. म्हणून जर मनाला स्थिर करायचं असेल तर नामस्मरण करायला सुरुवात करा. रामकृष्ण हरी.